आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील करजगी गावात चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असताना आज महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी पीडित कुटुंबाची करजगी गावी सांत्वन भेट घेतली. चिमुकलीच्या कुटुंबियांचा आक्रोश सुन्न करणारा होता. ही घटना या गावावर आघात करणारी आहे. गावातील लोकांनी नराधम आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. त्यांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवत हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी महिला आयोग पूर्णपणे लक्ष घालणार असल्याचे यावेळी रुपाली चाकणकर यांनी सांगितले. तसेच उमदी पोलीस स्टेशन येथे भेट घेऊन पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून पोलीस प्रशासनाला तातडीने तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. चाकणकर यांनी आज मयत मुलीच्या नातेवाईकांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले.
पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती. बी एन एस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते. एक जून पासून सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू करत खऱ्या अर्थानं ज्या ज्या कायद्यांमध्ये आत्तापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या चौकटीतून कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे तीन कायदे राज्यामध्ये लागू केले गेले आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने आरोपीला शिक्षा होण्यासाठी मदत होतीये. आणि म्हणून मला असं वाटतं, कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे, ते त्यांचं काम करतंय, पण या सगळ्या माध्यमातून समाजामध्ये आत्ताचे जे आरोपी आहे याला या अगोदरही दोन हजार सोळामध्ये पोक्सो अंतर्गत अटक करण्यात आली होती. शिक्षा भोगून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर या नराधमाने पुन्हा तेच कृत्य केले. म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती ही समाजामध्ये आहे. शेवटी शिक्षा का दिली जाते तर त्या माणसाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि कुठेतरी त्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून शिक्षा ही सुनावली जाते. पण शिक्षा होऊन सुद्धा परत एकदा असं कृत्य करणारा माणूस हा समाजामध्ये जगण्याच्या राहण्याच्या लायक नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तर चालेलच, पण आरोपीला फाशीची शिक्षापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याचा पाठपुरावा केला जाईल.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.